निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
विरोधकांकडे ना झेंडा ना अजेंडा आहे, नेता नीती नियमही नाहीत, फक्त करप्शन फर्स्ट आहे. आमच्याकडं नेशन फर्स्ट आहे, धोरण आहे. त्यामुळेच मोदी सरकारची जनतेनं गॅरंटी घेतली असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलढाणा येथे केलं. बुलढाणा येथील धाड नाक्यावर महायुतीचा पदाधिकारी मेळावा काल चौदा एप्रिल रोजी घेण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, शिवसेनेचे नेते संजय शिरसाट, महायुतीचे सहाय्य आमदार doctor Sanjay Kute, advocate Akash Fundkar, doctor Rajendra Shingne, doctor Sanjay Raymulkar, Sanjay Gaikwad, Shweta Mahale यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की, सिल्वर ओकने उठ म्हटलं की उठायचं, काँग्रेसनं बस म्हटलं की बसायचं, अशी उद्धव सेनेची अवस्था झाली आहे. त्यांच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात एक नकारात्मकता आली होती. निवडणुका आल्या की विरोधक संविधान बदलणार असा आरोप करतात, परंतु जोपर्यंत सूर्य, चंद्र, तारे आहेत तोपर्यंत संविधान कोणी बदलू शकत नाही, असेही मुख्यमंत्री शिंदे यावेळी म्हणालेत.
बाबासाहेब देखील म्हणायचे, काँग्रेस हे जळकं घर आहे, त्यापासून सावध राहा. आणि त्या जळक्या घराला काँग्रेसला डोक्यावर खांद्यावर बसवून महाविकास आघाडी करणाऱ्यांना लोक कसं मतदान करणार? आणि म्हणून हे संविधान जे आहे बाबासाहेबांचं, हे संविधान मोदी साहेबांनी तर त्याच्याबद्दल सांगितलेलंच आहे, पण जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत संविधान कुणी बदलू शकणार नाही. खोट्या अफवा पसरवतात कारण त्यांच्याकडे मुद्दे नाहीत, ते गुद्द्यावर आलेत आणि म्हणून आरोपावर आरोप करत असतात. पण आपण त्यांना आरोपाला आपण आरोपाने नाही तर कामाने उत्तर देतो, कामाने. आणि म्हणूनच आज आपल्या सरकारने एवढी कामं केली, केंद्र सरकारने कामं केली. ही कामं डबल इंजिनचं सरकार, जेव्हा आपलं महायुतीचं सरकार, नंतर अजितदादा आले, आणखी आपले लोक आले, सगळे आले, आता मनसे आले, सगळे एक मजबूत सरकार झालंय. ही महायुती मजबूत झाली आहे. आणि इंडिया आघाडी, इंडिया आघाडीमध्ये दहा वीस पंचवीस पन्नास आले होते, पण त्याच्यामध्ये एक नेता निवडू शकले नाही. त्यांच्याकडे ना झेंडा ना अजेंडा. आपल्याकडे झेंडा आहे, अजेंडा पण आहे. मोदीजींकडे देशाच्या विकासाचा अजेंडा आहे. विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढे चाळीस खासदार देखील मिळाले नाहीत. चाळीस खासदार बिना विरोधी पक्षाचं सरकार चाललं. आणि म्हणून ही अवस्था आता दोन हजार चोवीस ला पण सगळे एकत्र आलेत, सगळे एकत्र आलेत, सगळे एकत्र येऊन मोदीजींना कसं हरवायचं? अरे पण तुमच्याकडे नेता कुठं आहे हरवणारा? तुमच्याकडे चेहरा कुठं आहे? त्यांच्याकडे ना नीती ना नियत ना निर्णय.
त्यांच्याकडे कट, कमिशन आणि करप्शन. त्यांच्याकडे करप्शन फर्स्ट, मोदीजींकडे नेशन फर्स्ट.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.